परभणी पोलीस दलातील श्वान पथकात बॉम्ब शोधक व नाशक दलामध्ये दाखल झालेल्या बोल्ट या श्वानाने पुणे येथील श्वान प्रशिक्षण केंद्रात सहा महिन्याचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण केले. या प्रशिक्षणात घेण्यात आलेल्या परीक्षेत स्फोटक पदार्थ शोधण्याच्या प्रक्रियेत त्याने राज्यातून प्रथम क्रमांक मिळवला. यामुळे बोल्टच्या कामगिरीने जिल्हा पोलीस दलाची मान उंचावली आहे. पोलिसांना गंभीर गुन्ह्यांच्या तपासात मदत करण्यासाठी श्वान पथक कार्यरत असतात. बॉम्ब शोधक व नाशक पथकामध्ये सध्या एकूण सहा श्वान आहेत. यातील लॅब्राडॉग जातीचे बोल्ट नावाचे श्वान जिल्हा पोलीस दलात मागील वर्षी दाखल झाले. सहा महिन्याचे बोल्ट श्वान हे वीस डिसेंबर ते बावीस जून या कालावधीत पुणे येथील श्वान प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षणाला गेले होते. तेथे स्फोटक पदार्थ ओळखणे, संशयित वस्तूंची तपासणी, विविध प्रकारचे ज्वलनशील आणि स्फोटक कसे निकामी करायचे, याशिवाय वेगवेगळे सर्व ऑपरेशन राबवताना श्वानाने करावयाची कामे याचे प्रशिक्षण त्याला देण्यात आले. प्रशिक्षणाच्या अंतिम टप्प्यात त्याची परीक्षाही घेण्यात आली. यात सुद्धा त्यांनी चुणूक दाखवली. राज्यातील एकूण वीस श्वान या कालावधीत प्रशिक्षणासाठी आले होते. त्यातून बोल्टने प्रथम क्रमांक मिळवला. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.